मी शिवपुराण तुला सांगीन. आणि पुन्हा एकदा तिच्यासाठी संपूर्ण शिवपुराण कथा त्या गोकर्ण क्षेत्रामध्ये झाली आणि तिने ती सगळी अतिशय निष्ठेने श्रद्धेने ऐकली. भगवंतांचं तिने चिंतन केलं आणि तिथेच तिचा शेवट झालेला आहे. आणि भगवान शिवांनी तिच्यासाठी पार्षदगण पाठवलेले आहेत आणि तिला शिवलोक प्राप्त झालेला आहे. ज्या वेळेला तिला शिवलोक प्राप्त झाला, ती कैलासावर आलेली आहे आणि तिने कैलासात बसलेल्या भगवंतांचं आणि भगवती मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आपण जर डोळे मिटून हे ऐकलं तर आपल्यालाही असं वाटतं की आपण शिवलोकात क्षणभर गेलोय की काय. अतिशय सुंदर वर्णन शिवपुराणाने याचं केलेलं आहे. तेवढ्या सुंदरपणे मला मांडता येईल असं नाही, पण आपण जेवढं जमेल तेवढं मांडायचा प्रयत्न करूया आणि बघूया. तिथे वैभवशाली उच्चासनावरती शिवसभेमध्ये भगवान शंकर विराजमान झालेले होते आणि त्यांच्याजवळ त्यांची जगज्जननी पार्वती माता ही त्यांची पत्नी बसलेली होती. आणि त्या सनातन स्वयंभू ईश्वराला पाच मुख होती, प्रत्येकी तीन, याप्रमाणे पंधरा नेत्र होते. त्यांच्या मस्तकावर अर्धचंद्राकृती दिव्य मुकुट शोभून दिसत होता. कंठ नीलवर्ण होता, अंगकांती कर्पुरा समान गौरवर्ण आणि अत्यंत तेजस्वी होती. त्यांनी आपल्या सर्वांगावर श्वेत असे भस्म लावलं होतं, श्वेत वस्त्र परिधान केलेली होती. त्यांच्या वाम अंकावर भगवती गौरी बसली होती. या डाव्या बाजूला भगवती गौरी बसलेली होती, अंकावरती म्हणजे मांडीवरती बसली आहे असा त्यांनी तिथे आपल्याला वर्णन करून सांगितलेलं आहे. ती विद्युल्लतेप्रमाणे अत्यंत तेजस्वी, तिचे लावण्य अत्यद्भुत असं होतं. सर्व देवता तिथे त्यांच्या आजूबाजूला त्यांची सेवा करण्यासाठी तत्परतेने उभे होते. गणेश, भृंगी, नंदी, वीरभद्र आदी सर्व शिवगण आपल्या स्वामींच्या आज्ञेची वाट पाहत भक्तिभावाने हात जोडून उपस्थित होते. आपणही त्या स्वरूपाला नमस्कार करूया. आणि फलस्वरूप म्हणून भगवती पार्वती मातेने आता तिला सांगितलंय की तू माझी सखी होऊन राहा, माझी दासी हो आणि माझी सर्वतो प्रकारे प्रकारे तू सेवा कर. आणि त्यामुळे तिला त्या परममंगल असलेल्या अशा शिवलोकामध्ये साक्षात जगज्जननी पार्वती मातेची सेवा करण्याचं सद्भाग्य प्राप्त झालंय. आणि आता ती तिथे कालक्रमणा करू लागलेली आहे. जगज्जननी पार्वती मातेचा उदो उदो नमः पार्वती पते हर हर महादेव.
विजय हर हर महादेव.
आता चंचुला अतिशय मनपूर्वक अशी सेवा करते. एके दिवशी आनंदमग्न अंबिकेपाशी ती गेलेली आहे आणि तिने मातेला नमस्कार केलाय आणि मधुर शब्दांनी तिने मातेची स्तुती केलेली आहे. गिरिजे स्कंदमातस्त्वं सेविता सर्वदा नरे सर्वसौख्यप्रदे शंभुप्रिये ब्रह्मस्वरूपिणी विष्णू ब्रह्मादिभिः सेव्या सगुणा निर्गुणापि च त्वामाद्या प्रकृती सूक्ष्मा सच्चिदानंदरूपिणी सृष्टिस्थितिलयकरी त्रिगुण त्रिसुरालया ब्रह्म विष्णू महेशानां सुप्रतिष्ठा करा परा. अशा प्रकारे तिने स्तुती गायलेली आहे, ती आपण थोडी मराठीत बघूया. हे माते, तुला नमस्कार असो. तू सर्वांना सुखदायक आणि कल्याणप्रद अशी आहेस. तू ब्रह्मस्वरूप आहेस, सगुण आहेस आणि निर्गुणही आहेस. तू विश्वाचे आदी कारण आहेस. जगाची निर्मिती, त्याचे पालन, संरक्षण, त्याचा संहार या सर्व गोष्टी तू लीलया करतेस. सत्व रज तम या त्रिगुणांचा तूच आश्रय आहेस. तू आदिमाया जगदंबा आहेस. तू सूक्ष्मतर आहेस, अनंत आहेस. तू सच्चित आनंद स्वरूप आहेस आणि भक्ताभिमानी सुद्धा आहेस. तुला तुझ्या भक्तांविषयी विशेष अभिमान आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना कार्यप्रवृत्त करून त्यांना उत्तम प्रतिष्ठा मिळवून देणारी तू आहेस. म्हणजे भगवान शिव हे तिचे पती आहेत, पण महेश्वर लयकारी स्वरूपात असलेले महेश्वर मात्र त्यांना प्रेरणा देणारी लय करण्यासाठी किंवा ब्रह्मांना सृजनासाठी आणि विष्णूंना पालनेसाठी असं तुझं स्वरूप आहे, असं तिने वर्णन केलेलं आहे. पुढे ती म्हणतीये, तू संत सज्जनांचा कैवार घेणारी आहेस, तू असुरांचा नाश करणारी आहेस, तू पराशक्ती आहेस, तुझी कीर्ती आणि कर्तृत्व अगाध आहे. म्हणूनच देव, ऋषी, मानव सर्वजण तुझी आराधना करतात. मातेची स्तुती करताना चंचुलेचं अंतःकरण अतिशय भरून आलं. तिचे डोळे प्रे प्रेमाश्रू तिच्या डोळ्यातनं वाहू लागलेले आहेत. तिची सद्गदित अवस्थे अवस्था पाहून माता म्हणाली आहे की हे चंचुले सखी, तू माझी अत्यंत आदराने स्तुती केलीस, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवे ते मागून घे. आता हवे ते मागून घे असं म्हटल्यानंतर चंचुलाला पहिल्यांदा आठवण येते ती आपल्या पतीची आठवण येते. कितीही ते वेगळे झाले होते, पती आधी गेलेला होता, पतीने तिला टाकलं होतं, तिच्याबरोबर संबंध ठेवला नव्हता, तरी सुद्धा तिच्या मनात तिच्या पतीबद्दल निरातिशय प्रेम होतं आणि तिला असं वाटतं की आपल्या पतीचं काय झालं असेल.
शिवकथा ऐकली, आपला उद्धार झाला, आपल्याला मातेचा आधार मिळालाय आणि माता आता विचारतेय, तू वर माग, तुला काय हवं ते मागून घे. हे माते, तू दीनपतितांचा उद्धार करणारी आहेस. माझे पती बिंदुग हे ब्राह्मण असूनही वेदविहीन आचरण करत असत. ते पापाचरणी होते, आयुष्यभर त्यांनी दुष्कर्म केली, त्यामुळे आता त्यांना कोणती गती प्राप्त झाली असेल असा माझ्या मनात विचार येतो. हे जगज्जननी, तू सर्व साक्षी आहेस, सर्वज्ञ आहेस, तर मला सांग की माझे पती आता कोणत्या अवस्थेत कुठे असतील आणि त्यांचा उद्धार कसा होईल, त्यांची माझी भेट होईल का? आणि तू काहीतरी असं कर की त्यांची माझी भेट व्हावी. आता असं म्हटल्यानंतर तिने प्रार्थना केली आहे एवढी. पार्वती माता म्हणते, हे मुली, तुझा पती बिंदुग हा दुष्ट आणि महापापी होता आणि त्याच्या पापामुळे त्याला दीर्घकाळ नरकात यातना भोगाव्या लागल्या आणि आता तो विंध्य पर्वतावर पिशाच्च रूपात भटकत आहे. तहान भुकेने व्याकुळ होऊन नाना प्रकारचे क्लेश तो भोगत आहे. चंचुलेला अतिशय वाईट वाटलं. तिच्या डोळ्यात पुन्हा एकदा अश्रू आले आणि ती म्हणतीये की हे माते, मी तुला शरण आले, तू असं काहीतरी कर की ज्यामुळे माझ्या पतीला सद्गती प्राप्त होईल, तर मी तुझी सदैव ऋणी राहील. त्यावेळेला चंचुला माता म्हणते की तू जसं शिवपुराण ऐकलं, शिवकथा ऐकल्यास आणि तुला आम-, आमचा सहवास किंवा शिवलोक प्राप्त झाला, तुझ्या पतीने जर त्या कथा ऐकल्या तर त्याला सुद्धा शिवलोक प्राप्त होईल. त्यावेळेला ही म्हणते, हे कसं शक्य आहे? मला शक्य झालं, पण आता तो पिशाच्या रूपात भटकतो आहे, तर हे माते तूच असं काहीतरी कर की ज्या योगे त्याला या शिवलीला ऐकायला मिळतील, शिवकथा ऐकायला मिळतील. आणि गौरी मातेने तिला आशीर्वाद दिलेला आहे, कारण तिचं चंचुलेवर निरातिशय प्रेम होतं. ती चंचुला तिची अतिशय प्रेमाने आदराने सेवा करत होती सगळ्या प्रकारे. म्हणून मातेने शिवलीलांचं गायन करणाऱ्या तुंबरूला बोलवलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना नारद माहिती आहेत, भगवान विष्णूंचे भक्त असलेले नारायण नारायण म्हणून हिंडणारे नारायण आपल्याला पच-, परिचित आहेत, पण तुंबरू एवढे आपल्याला माहिती नाही. जसे नारद हे भगवान विष्णूंचे भक्त आहेत, तसे तुंबरू हे शिवभक्त आहेत आणि ते पण वाद्य वाजवून, ते ना-, नारद कसे वीणा वाजवून करत असत गायन, तसं हे तुंबरू सुद्धा वाद्य वाजवून भगवान शिवांचं गायन करत असत. त्यामुळे त्यांनी मातेनी तुंबरूंना बोलवलंय आणि सांगितलंय की हे तुंबरू, तुम्ही या चंचुलेला घेऊन जा, कुठे जा, विंध्याचल पर्वतावर जा आणि तिथे तिच्या पतीला शोधून काढा, त्या पिशाच्याला बांधा आणि तुम्ही तिथे शिवकथा करा. आणि आता त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने हे शिवपुराण तिथे गायला सुरुवात केलेली आहे. बघता बघता शिवकथा जशी संपुष्टात येते तस तस या बिंदुगाची पाप संपत येतात आणि बिंदुगासाठी पुन्हा एकदा पार्षदगण त्याला न्यायला येतात आणि शिवलोकामध्ये आता चंचुलेबरोबर बिंदुगही आलेला आहे. तेजस्वी असं विमान त्यांच्यासाठी आलं होतं असं म्हटलेलं आहे शिवपुराणामध्ये. आणि त्यानंतर बिंदुग आणि चंचुला दोघांनाही हे शिव आणि पार्वतीचं सान्निध्य प्राप्त झालेलं आहे. हा असा एवढा मोठा शिवपुराणाचा महिमा आहे. आणि त्या महिम्यामुळे जर पिशाच्च रूपात गेल्यानंतर सुद्धा जर पुन्हा एकदा शिवलोक प्राप्त करून घेता येतो, तर आपल्यासारख्या धर्माचरणाने वागणाऱ्या सामान्य माणसं आपण स्वतःला म्हणून घेतो, त्या सामान्य माणसांना का बरं शिवलोक प्राप्त होणार नाही? पापाचरणी नसतो आपण, जाणून बुजून काही पाप केलेली नसतात, अज्ञानवशात आपल्याकडून काही घडून जातात गोष्टी. पण तरी सुद्धा मुख्य म्हणजे आपल्याला जर शिवकथा ऐकायला मिळाली, अजाणतेपणाने अजाणतेपणाने किंवा आस्तिक असून वा नास्तिक असून कोणत्याही प्रकारे तुम्ही ही शिवकथा ऐकली तर आपल्याला हा शिवलोक प्राप्त होतो. त्यामुळे त्या भगवंतांना प्रार्थना करूया की जसं बिंदुग आणि चंचुलेला शिवलोक प्राप्त झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होऊया. kashi विश्वनाथाचा विजय असो, पार्वती मातेचा उदो उदो.
विजय असो. विजय हो.
थोडी स्तुती करूया आणि पुढे जाऊया. देवमुनी प्रवरार्चितलिंगम कामदहं करुणाकरलिंगम रावणदर्पविनाशनलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.